बाब्याला जोरात पडला असता ह्यो बाबिया. हे कोण ह्यो बाब्या? तर झालं का तुमचं जेवण भावा बहिणीनं? पहिली तर एक गोष्ट सांगते तुम्हाला, मी जी मगाशी व्हिडिओ टाकला होता, एक व्हिडिओ टाकला होता बघा बारक्या बाब्याचा आणि ती एका बाहुलीचा, आणि तुम्हाला सांगते आपला असाच व्हिडिओ टाकला होता. तर त्याचं काय झालंय, काय युट्यूबचं पण लय सिस्टीम बदललेलं आहे बरं का. खरं सांगा गेलं तर त्याचा आपापच कमेंट कशानं बंद झाला काय माहिती बायानो. परत काय लोकांशी वाटेल की कमेंट बंद केला काय, मी कमेंट बंद नव्हत्या केल्या का, आपापच बंद झालत्या. आणि त्यात काय झालं, मोबाईल मी काय घेतलाच नाही, लय वाढूळ झालं. माझं चाललं होतं काम, पिंकीचं आणि माझं चाललं होतं काम. पिंकीनं बघितलं घरातलं, मी आव्याची हे आईची भांडी ही सगळी अशी बाहेरच होते. आता ते लिकरुवाळी काय म्हण करणार आहे, बरोबर आहे का नाही? एवढी भांडी ते काय थोडं भांड आहे का? त्याची सगळी भांडी घासून टाकली. काय एवढी शक्यतो ह्यांना बी गरज नाही पाण्याची, ह्याच्या भांड्याची. आव्यानं बॅलर घासला. पिंकी म्हणली होती मी घासते, पण म्हणलं आता राहू दे म्हणलं तू आवडे. आता तर इकडून निरमा टाकून त्याने बॅलर घासून घेतला पाण्याचा. हो का? आता उद्याच्याला पाणी सुटलं म्हणजे पाणी भरायचं कॉन्ट्रॅक्ट असतं कोणाकडं? राजूकडं. राजू भरतो पाणी. त्यात काय झालं, या पायरीवर दोन तीन वेळा ए मायरा पडशील, चल जेवायला. ए आवड्या चल जेवायला. कोणाची जी ह्या जीनच्या पॅन्टी बाई मला झोताच येत नाही, त्या मैदाळ माझं मनगाट दुखतं.
या की जेवायला.
आलो आलो, चला जेवायला. बारका बाबून झोपलंय तो का तिथं,
बाबड्या चल जेवायला.
बाबून झोपलंय. आणि हे बाबून तर लई हे करतय
लाईट गेली तुम्हाला.
सगळे बस काय ना, शिळे भाकरी का आवडते त्याला.
मला भाजी नाही आवडत भाकर.
तर आता बसलोय आम्ही जेवायला.
प्रिय मित्रांनो, जेवायला
आवडे जेव.
चाललंय जेवण.
त्या दोघाला बी जायचंय उद्या कामाला म्हणते ती. आव्याला बी कुठं काम आहे ते ह्याला भरायचं आहे ना, बोत भरायचं ते त्याला.
मला तर पाठच जावं लागलं.
काय युट्यूबचं सिस्टीम आलं काय माहिती, आपापच ह्याच्या बी युट्यूबच्या माझ्या युट्यूबच्या कमेंटच म्हणून होऊन बसल्या ते.
हम्म.
परत काय लोकांना वाटलं कमेंट बिमेंट बंद केलं काय आपण. हा ए मला उलट सकते का बाय, पण ती बोंबील बिंबील टाकू नकोस मला अजिबात तसं.
हा.
का?
ए पोरे बोंबील एक नाही काढून दे त्यातला, बोंबील मी खात नाही.
भाजीला.
आईच्या घरात होतं, आईच्या घरातला बाजार हे काय केलं, डबल डुबल हे घासून काढलं.
असं तर खाऊ.
अगं वास की अगं वास की एकदमच एवढे वाटते बघ आता हे.
अहो खावा भावा, yogitatupe लय काम केलंय तुम्ही.
ए आवडे बोंबील काढून घेतलं सगळं. तर तुम्हा
चांगलं झालंय का?
अहो, चांगलं झाल्यावर लय लागलं.
ए पोरगे जेवायला चल.
मायरा चल माझ्याकडे जेवायला.
अगं बाबा थोडं खा.
अगं बाळा जेवायला ये.
कांदा घे की.
बोंबील बोंबील काढून घेतलं.
तर आईच्या घरात तुम्हाला सांगते तिनं साफ सूप करून बोंबील ठेवलं होतं आहे का नाही का पिंपे?
हा.
पिंपे.
<laughs> माझ्या बहिणीचा पोरगा मला म्हणते पिंपे.
पिंके. पिंपे.
पिंपॉम.
असंच व्हायला लागलंय बघा माझं.
पिंपे. माझ्या बहिणीचा पोरगा मला म्हणते पिंपे हो.
पिंपॉम.
आईच्या घरात तुम्हाला सांगते हुलग मूग काय काय होतं ते म्हणलं आणलं इकडं आहे का नाही? काय करायचं तिथं खराबच होऊन जायचंय.
बस बस.
साखर होती, गहू तांदूळ आहे तर आणि डबं डुबं हे काढले सगळं घासून, सगळेच काढले भांडे घासून. आता एकटं काय राहिलेली आहे ती, ते म्हटलं काय खराब होऊन जाण्यापेक्षा होय.
हा.
भात बोंबलात कालवण लय भारी लागतं.
रात्री नुसतं खराटगुट केलं होतं ह्या सुगरणीनं कालवण. काय सांगायचं तुम्हाला.
कुत्रा आलाय आता. आता कुत्रा आलाय.
ए, कुत्र्याला कुत्र्याला भाकरी टाकत दे का इकडं?
सुगरण.
टाकून दे. ठेवा सगळेच.
अर्धी टाका ह्यांना तर इकडं.
माझा माल दिला काय कुत्र्याला?
शिळा.
मला लय आवड ताजी टाकली असते तर भारी झाली असती.
बरं दिलं ताजे थोडे
हे कुत्र्याची घेतली पप्पाने.
त्यांना पिंकीने दिले ते मी टाकले. बरं असू दे त्याला.
कुत्रा अजून मागं येईल.
पिंपॉम कांदा दे. हम्म.
माझं नावच काय लागेल अहो पिंपाव. ते माहेरी मला तशीच म्हणायची.
पिंपॉम बाय रे ये ना, तिच्यावर घास उतरून टाक पिंकी. पोरगीच खाय नाही भावा बहिणींना मायरे.
नकोच म्हणते.
जेवायच नका म्हणते, नाही तर वेळात तुम्हाला सांगते सारखं जेवायला मागायचं.
किंग कॉंगचा नवरा किंग कॉंग. या जरा.
असू दे.
किंग कॉंग आहे किंग कॉंग.
हम्म.
किंग कॉंग माहित आहे काय? बाबा
पिंपॉम
नाही नाही, मला कुठलं माहिती का?
सांगा, बाबा सांगा किंग कॉंग म्हणजे काय?
बघित नाही का पिक्चर कधी किंग कॉंगचा ते?
आम्ही लय बघा झागा राजा.
तेच सांगते राव.
मग मी बघितलंय म्हणूनच म्हणलं तुम्हाला किंग कॉंग.
बरंच भावा बहिणीचं मला म्हणणं आहे की तू भावाला राजा का म्हणतीस, राजा राजा का म्हणतीस, तरी माझ्यापेक्षा बार काय तो. आणि पहिल्यापासून तुम्हाला सांगते सवय लागलेली. आता गावाकडं कसं असं भैया दिदी दादा असं काय नव्हतं, सगळ्यांनी नावाने साका मारायचे, नावाने बोलायचे.
हा हा.
ते आता सवय लागलेली आहे. आणि माझ्यापेक्षा बार काय तो. आणि तर सगळ्यापेक्षा
माझा भाऊ माझ्यापेक्षा बारका आहे, मला पिंकी म्हणतो.
आहे ना बर म्हणजे असं
P B
माझ्यापेक्षा मोठी बहीण आहे, आम्ही तिला आका म्हणतो, आका.
D B
पण आमच्या तर तसलं आका बिका तसं गावाकडले सगळे हा
हम्म. हम्म.
T
त्यालाच हाका नावाने हाका मारतात.
आणि आका म्हणते ह्याला बुरंका.
N G H I
हम्म. हा.
किती हो माझी काचाल
हम्म, हम्म, हम्म.
N
आ
बरोबर का?
हम्म.
B C T
बुरके बुरका नाही हो, कधी कधी रागाने रागाने म्हणायचं बुरंका.
N O P C M O.
तिथं नाही ऐकलं का कसं करायचं?
अभ्यास चाललाय त्याचा.
पोरगं बघ.
पोरा जर लागलं तर चौघ जण धरून तुला आपतो दुनियासारखे. मग विचार कर मग कसं काय करायचं.
A B C D S O B.
अगं पोराला लागल म्हणलं तुला.
मी असं घेते मग.
बा तुझं पाय ते दुखते का नाही? एक हो कोकले भरला झालं कालवर.
कोण घेतलं कोडपत्री आई.
भूमीचा.
तुझे साया.
बाळा बाळा अय बाय थोडंच खाई,
एक थोडं खा, गासभर खा, गासभर खा मम्मीच्या ताटात.
थोडं खा. तुला नाही ना लय खाऊ वाटत, भात आणि थोडं कालवण खाई, नाही तर काला करून दे.
ये ये
काल मला काल लय खाऊ वाटतं.
ये ये.
मग ये मग.
थोडंस काल
हा थोडाच उगा ओलीसा.
हा थोडं.
तिखट नाही ना?
अजिबात नाही, अजिबात नाही.
हा.
नाही ग, ते कुठे आहे, ते कुठे आहे?
चटणी बिटणी नाही ना टाकली?
हा कितना प्रश्न विचारता रे बाबू.
आईच्या पायरीवर नाही ना तिथल्या आईला पिंडी तिथल्या पायरी ना चार बारा वाचली. मग कशी पिंडी घालायला?
सपाट आहे का ते?
हा
सपाट आहे.
बस इकडे, तिकडे
हा दगड जे टोचलं ते रक्त सारं टाकलं पायात.
बस.
थोड्या घ्या मग तिला बसायला जावा.
हा जा की मग करून. करून. पटकन ये.
शो करून द्या.
हो ओके
हा.
काय
ओके.
काय म्हणले?
तुला लागते
नाही मला काल म्हणलंय दिलंय तो.
नाही खावा.
खाते भातात नाही सुनो.
आणि शो करून
बघा
पप्पा सारखं काला कर.
भाताला भाताला
हा हा.
मग पप्पा देतो जेवतो मग त्यापेक्षा.
म्हणजे
जा तिकडं बस.
पप्पा सारखं.
नाही चालणार, हाताने घेऊन खायचं.
तू करून दे का
बारके नाही आता, बारके होता
बघ.
दुसरं करून दे.
तेव्हा चाललं. हा.
आता बारकी नाही मायरा बोंबील का?
नाही, तूच चालायचं.
मी चालते पण बोंबील का?
नाही.
बापरे.
खाणार मायरा, तुला अर्धा तास थांबवला.
थोडं जार दे.
मायरा बाय म्हणतात बरं तिला.
बाहेर आका.
घास बरंच खायचं मला आंबवायचं म्हणून का
त्या सकाळच्या उलट्या बिलट्या येत का?
नाही.
मला म्हणते मगापासून ते जेवायच्या आधीपासून म्हणते मला ते भांडे घासत होतापासून.
आता का उठली का हो सकाळची ती? किती वाजता उठली?
9ला.
उलट नाही येत.
मग काय होतंय?
मला मी काय म्हणत होती तुला,
हा
हा.
हो जेवल्यावर
तोंडात बाहेर असलं
हम्म
ती सकाळचं जेवल्यानं येत बाहेर
हा
नडाले तर म्हणते या.
नंतर.
मग त्याला काय म्हणतात? उलटीच म्हणतात त्याला. नरड्या बिरड्या येतात तिला, नरड्या बिरड्या.
उलटी म्हणते पण तिचं एक वेळेस पोट नाही का नाही साफ झालं
हो खोकला येतो, हो खोकला येतो,
हा
पचनक्रिया नाही का नाही झाली,
हो
हा
तिचा ढेकर येतो
खोकला यायला लागला. थांबकी थांबकी थांबा पप्पा, मी काय म्हणते,
किरमाट डेकार नाही, उलटी येते का नाही त्याला ती म्हणते.
हा
हो खोकला, हो खोकला येतो,
हम्म
आणि वास येते ना,
मग ठोका येतो, ठोका आला की लगेच येतोय बाहेर.
बरोबर बरोबर.
वास येतो का ना वास ढेकर येतो तिला किरमान ढेकर.
तू काय येतो ना
त्याला काय म्हणतात माहिती का बाहेर? किरमान ढेकर म्हणतात.
ऍसिडिटी.
हा ऍसिडिटी होती म्हणायचं. काय म्हणायचं?
अंडन दूध खायला होतं तिने एकदा.
माझे तर अपदा केली केली तिने ऐकले ना माझी रातभर जागा केलता आम्हाला, रातभर जागा होतो आम्ही.
पावडं खाल्ला ना अंड्या बरं दूध दूध खाल्लं,
आणि तिला दूध लागतं प्यायला,
परत मॅगी दूध, त्याला किरमान ढेकर येतात, जुलाब लागतात उलट्या जुलाब.
गलासभर दूध पिते.
आता पहिले खातच नाही आता पोरं.
येतं का पहिल्यासारखे नाही खात आता.
तुम्ही ढेकर येतात, तुम्ही ढेकर येते का?
हा
मग काय येतो होतं
असं वास येते ना तोंडात ढेकर आले.
पाणी
अर्ध कुठं ठेवलं होतं?
असं नरड्यातनं येतं
हो बाटलं तर
अर्ध इथं ठेवलं वाटतं बाहेर.
आणि खोकला येतो.
बाटल्या हे घासल्या सगळ्या साबणाने पाणी हे प्यायच्या सगळ्या घासल्या बघ कसं चकाचक बाटल्या निघाल्या.
दुखायला लागलं.
भाताबरोबर खाल्लं तरी दाढ दुखते बाबा,
दाढ दुखते सासू म्हणते खरंच काय दुखतंय तुझं? कुठले दाढ दुखते? दाढ दुखतोय का?
पडायला लागला असते त्याचा.
इतक्या लवकर
पण त्या दिवशी हिथं दुखत होतं, सकाळी हिथं दुखत होतं, आता हिथं दुखतंय. काय 7 वर्ष झाले, आता 6 चालू आहे.
तिथून गेल्यावर लेकरू दात पडते तर
अजून म्हणते पोट पण पिरगाळतंय.
नाही पोटाला फास होतोय.
पोटात फास दिल्यावर, पोटात फास दिल्यावर होतंय असं म्हणते.
कशामुळे माहिती त्याला गोल गोल घाल, त्यात बसते गोल गोल पोटाला असं पिळ घालते झोक्यात आणि अशी सोडते, असं गोल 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 फिरते. मग त्याला चक्कर आले
आणि लांब खेळायला जाऊ देत नाही ते म्हणून इकडं तिकडं सगळे कामात चिंगरं चिंगरं भिंगरी कशी पळते अशी पळत सुटते.
ती पोटात असं भिंगल्यासारखं होतं का त्याला म्हणते ती फास बसतोय पोटाला. सोडते एकदम अशी गोल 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 फिरते झोक्यात येड घालून.
8 वाजता जायचं कामाला, 8 वाजता जायचं.
होय.
तो पण मोठ्याच चालते मला बाय.
येऊ का भात
काय
तो पण मोठाच घास चारते.
तर त्याला मस्तपैकी असा बोंबलाचं कालवण, ज्वारीची भाकर,
भात.
भात असं आहे.
एकदम नॉर्मल बा.
कांदा.
कांदा आमच्या परत काय वाटप नाही आली वाढप कांद्याची, म्हणून आम्ही कांदा सांगणार नाही.
दिलता की अहो. अहो, दिलता की तुम्हाला भाऊजीनच घेतला.
तू एकट्याच भागला.
सरकार कुठं पडले ती तुझ्या पुढे दिसणार होय.
असू द्या, मस्त केली. तुमचं काय बेत आहे हे पण सांगा.